ऐक, अखंड महाराष्ट्राला बाप सांगतोय म्हणून आज पोरी तुला सांगतोय बघ, आज काय करायचं. जास्त वेळ घेत नाही बघ तुझ्या आयुष्याचा. ए, जास्त वेळ घेत नाही तुझ्या आयुष्याचा. हे बघ, पळत पळत आज घरी जायचं आणि मम्मीला मला भूक लागली म्हणायचं नाही, तर मम्मीला काही न बोलता बापाची वाट बघत बसायचं. नक्कीच तुझा बाप तुझ्यासाठी कामावरती गेलाय बघ. ए, नक्कीच तुझा बाप कामावरती गेलाय बघ. ए, बापाची वाट बघायची आणि जसा बाप घरी येईल काही न बोलता बापाला कडकडून मिठी मारायची पोरी, बापाला कडकडून मिठी मारायची पोरा. ए पोरा, बाप म्हणेल काय झालं, काय झालं ग? शाळेमध्ये कोणी काय तुला बोललं का? शाळेमध्ये कोणी काय तुला बोललं का? काय झालं पोरी, काय तुला हक्का? तेव्हा बापाला सांग, पप्पा काय नाही झालं पप्पा, 2 वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा. 2 वर्षाचे होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता. आता मी मोठी झाले पप्पा, आता मी 10वीला गेले पप्पा, आता मी बाप विसरले होते पप्पा, मी बाप विसरले होते, मी तुमच्याकडे बघत सुद्धा नव्हते. पण आज शाळेमध्ये व्याख्यान ऐकलं, पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला. म्हणून पप्पा आज येऊन मी तुम्हाला मिठी मारते पप्पा, मिठी मारते पप्पा. पोरी फक्त मिठी मार बापाला, बघ तुझा बाप हंबरडा फोडून रडेल पोरी, तुझा बाप हंबरडा फोडून रडेल पोरी. हे पोरी, बापाची किंमत त्या पोराला विचार. ए पोरा, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप लहानपणीच निघून गेलाय, त्याला बापाची किंमत विचारा. ए, कधी तर एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा, 4 वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं कुठल्या तर कोपऱ्यात, त्या पोराजवळ जायचं आणि त्या पोराला फक्त म्हणायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी जोराची खाली टाकून देत आणि ते पोरगा हंबरडा फोडत, नका विचारू मला माझ्या बापाचं नाव, नका विचारू मला माझ्या बापाचं नाव, मला बाप पण नाही, मला आई पण नाही.
बापाचा कधी स्पर्श मला झाला नाही, आईनं मला कधी मिठीत घेतलं नाही. इथली लोक सांगतात त्या कचऱ्याच्या डब्यात मी सापडलो होतो, तिथनं मला उचलून आणून इथं ठेवलंय. मला बाप माहित नाही, मला आई माहित नाही, नका विचारू मला. आहे पोरानो, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. तुमचा बाप सणासुदी दिवशी, तुमचा बाप सणासुदी दिवशी जेव्हा तुम्हाला कपड्याच्या दुकानात घेऊन जातो तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. ज्या कपड्याला हात घालाल तो कपडा तुमचा होतो है, कारण तुमच्या पाठीमागे तुमचा बाप उभा आहे. ज्या कपड्याला हात घातलास की बापाकडे बघतेस आणि बाप म्हणतो पोरा आवडलाय ना, उचल पोरा, ए उचल पोरा म्हणतो. त्या कपड्यावरच लेबल बघतो आणि हळूच कोपऱ्यात जाऊन आपल्या खिशात तेवढं पैसे आहेत का बघतो. पोरी स्वतःच्या अंगावर फाटके कपडे घालतो पण तुझ्या अंगावर ब्रँडेड कपाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. आणि बिना बापाचं पोरग अनुभवलंय बाग, अनुभवलंय मी स्वतः अनुभवलंय म्हणून बाप सांगत फिरतोय. बघ, बिना बापाचं पोरग, बिना बापा ते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसांना आईचा पैसा येणार नाही, तर आईला माहित असतं 2 दिवसांना आपण लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत आणि आई आपल्या कुंकुवाच्या आठवणीत. हळूच पोरग म्हणतं, आय आपलंच आबा आपल्याला सोडून लवकर का गेलं ग? निशब्द असते आई, उरतात फक्त अश्रू. म्हणून पोरीनं सांगतो, आहे ना बाप घरात, आज जा पळत आणि बापाला मिठी मारा पोरीनं, कारण आईचे अश्रू दिसतात ग. आई हंबरडा फोडते, आई शिवाय काही नाही. खरं आहे, आईमुळं आम्ही हे विश्व बघितलं, अगदी खरं आहे. आई रडते, बावली रडते, पण पोरीनो या जगात तुमच्यासाठी सगळ्यात जास्त कोण रडत असेल तर रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर बसून तुमचा बाप तुमच्यासाठी रडतो. पोरांनो, तुमचा बाप तुमच्यासाठी रडतो. हे पोरी, हे बघ, बापाला कधी बघायचं तुला ओळख करून देतो बघ. बापाला कधी बघायचं तुला ओळख करून देतो बघ. बघ, शाळेमध्ये येतो ना बाप, तुझी फी भरायला तुझा डबा घेऊन येतो ना बाप, तेव्हा बापाला बघायचं नाही. खऱ्या बापाला कधी बघायचं मी सांगतो बघ. रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं, रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं.
आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं. ए, रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या उजेडात बापाला बघायचं. बाप चार ठिकाणी फाटलेली असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड आणि नवीन कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. ए पोरी.